तर प्रत्येक जिल्हाधिकाऱ्याच्या कार्यालयामध्ये मुख्यमंत्र्याच्या यासाठी एक कक्ष निर्माण केलेला आहे आणि त्या ठिकाणी प्रत्येक नागरिकांनी जाऊन सूचना करायच्या आहेत आणि त्या सूचना मुख्यमंत्र्यांना कार्यालयामध्ये काय जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये गेल्यानंतर त्या सूचना संध्याकाळपर्यंत सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्र्यापर्यंत जातात आणि त्यावरती मुख्यमंत्री निर्णय घेतात. त्याच धर्तीवर जिल्हाधिकारी जिल्हा आमच्या जिल्हा कृषी अधिकाऱ्याच्या अंतर्गत एक कृषी मंत्री कक्ष निर्माण करणार आहे आणि त्या कृषी मंत्री कक्षाच्या मार्फत ज्या सूचना आपण कराल शेतकरी बांधव, त्या सूचना राज्यामध्ये माझ्यापर्यंत येतील, आमच्या आयुक्तापर्यंत आणि आमच्या सचिवांपर्यंत येतील आणि त्यावर तात्काळ कार्यवाही करण्यासंदर्भामध्ये आम्ही मार्गदर्शन करू. शेवटी नेहमी नेहमी आपलं या ठिकाणी येणं होणार नाही, परंतु नेहमी नेहमी आपल्याला भेटत राहावं, नेहमी आपल्या सूचना या ठिकाणी मिळत राहाव्यात म्हणून या ठिकाणी आपण कृषी मंत्री कक्ष या ठिकाणी निर्माण करणार आहोत आणि त्याचीही लवकरात लवकर घोषणा मी इथून गेल्यानंतरच या ठिकाणी करणार आहे. त्या ठिकाणी अधिकारी नेमणार आहे आणि त्या अधिकाऱ्याला जबाबदारी देणार आहे की ज्या ज्या सूचना येतील त्या सर्व सूचना रा मंत्रिमंडळामध्ये दुसऱ्या चोवीस तासाच्या आतमध्ये त्या सूचना या ठिकाणी ऑनलाईन झाल्या पाहिजे. अशा प्रकारच्या सूचना आमच्या कृषी अधिकाऱ्याला या ठिकाणी देता येतील. सर्वाधिक पहिले विभागीय कार्यालयामध्ये करू, नंतर जिल्हा कार्यालयामध्ये करू आणि हळूहळू आपण तालुका कार्यालयामध्ये या ठिकाणी त्या सूचना सूचनाचा कक्ष या ठिकाणी निर्माण करू.